igatpuri तालुक्यातील मुंढेगाव परिसरामध्ये आपण आहोत आणि या परिसरातील जर ही रस्त्याची दुरावस्था बघितली तर अक्षरशः रस्त्यामध्ये खड्डा पडलाय की खड्ड्यात रस्ते आहेत हे बघायला एकतर जे काही संबंधित विभाग आहे यांनी यायला पाहिजे. या ठिकाणाहून जवळपास वीस ते तीस पेक्षा अधिक गावे या रस्त्याला जोडलेले आहेत, परंतु कोणत्याही प्रकारची डागडुजी या रस्त्यांची होत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या रस्त्याचं दोन ते तीन वेळेस लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील त्यांच्या हस्ते या रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलं, पण अद्यापपर्यंत ह्या रस्त्याला कोणत्याही प्रकारचा मुहूर्त मिळाल्याचं बघायला मिळत नाहीये. आणि ह्या ठिकाणी हा जो बोर्ड बघितला तर हा उद्घाटनाचा बोर्ड आहे आणि हा बोर्ड गंजलाय, परंतु अजूनपर्यंत ह्या रस्त्याची दुरावस्था झाली नाही. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहने येत असतात आणि ही वाहने आल्यानंतर त्यांना जीव घेण्याचा जो प्रवास आहे तो या ठिकाणाहून करावा लागतो. आपल्याबरोबर गावातील काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे. दादा, काय सांगाल नेमकं?
इथं जीवघेणा प्रवास चालू आहे, हा थांबवा. प्रशासनाला एक विनंती आहे, आमदार साहेबांना एक विनंती आहे, हा जीवघेणा प्रवास थांबवा, बस एवढीच सांगतो.
दादा, काय सांगाल, कधीपासून हा रस्ता नाही?
आमचे आमचे दुकान आहे इथं. इथं आम्ही जवळपास बारा घंटे असतो, चोवीस घंटे असतो. तर जो धुळीचा त्रास होतोय तो आमच्या आजारापर्यंत पोहोचला आहे. श्वसनाचे त्रास वगैरे होत आहे. त्याच्यानंतर अ, डोकेदुखी येते, अनेक प्रॉब्लेम आम्हाला फेस करावं लागत आहे. तर मागच्या वेळेस जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हा आमदार साहेबांचे समर्थक होते कोणी, तर आले तर त्यांना आम्ही दुरावस्था दाखवली. तर त्यांनी हे पण सांगितलं, आमच्या पण जमिनीवरतीच आहे, आता आमदार साहेब जेव्हा निवडून येतील तेव्हा आले आले तुमचंच काम हातात घेणार, तिथं आम्ही लगेच काम चालू करू. आज त्याच्यानंतर दोन अडीच वर्ष झाले, तर अ, अजून पण त्याची काही प्रोग्रेस काहीच नाही. पूर्ण आम्ही धुळीत असतो, पूर्ण गावकऱ्यांना पूर्ण त्रास होत असतो.
दादा, काय सांगाल?
अहो, हे वा- वाहन घेऊन, मागाची वाहनं घेऊन रोड टॅक्स भरायचा, पासिंग करायची, आर टी ओ रजिस्ट्रेशन करायचं. परत आता हे असे रस्ते असले तर ते पाटे तुटणं इतका खर्च आहे, चॉकअपसर जाणं, आ- धंदा करायचा का कशावर काय करायचं, ते नुसता खर्च, गाड्यांचा खर्च चालू आहे. अशा रस्त्यामध्ये कशा गाड्या चाल, टोल टॅक्स तर माफ नाहीये, रोड टॅक्स माफ नाहीये, मग पैसा जातो कुठं? हा रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, व्यवस्थित तर करायला पाहिजे.
एकंदरीत जर बघितलं तर नागरिकांचा हा जन आक्रोश तुम्ही पाहू शकता. अक्षरशः श्वसनाचे जे आजार आहेत ते नागरिकांना भोगावे लागत आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांचं तर नुकसान होतंय, परंतु लोकांचं जे आरोग्य आहे ते देखील या रस्त्यामुळे धोक्यात आलेलं आहे. जवळपास वीस पेक्षा अधिक गावं या रस्त्याला जोडलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे शालेय बसेस असतील, महामंडळाच्या मोठ्या बसेस असतील, त्या देखील या महामार्गावरून ये जा करत असतात. त्यामुळे मोठा अपघात देखील होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. परंतु हा रस्ता कधी दुरुस्त होईल अशी मागणी ही नागरिकांकडून करण्यात येत आहे. Pudhari न्यूजसाठी विकास काजळे, मुंढेगाव, Nashik.